नमस्कार शेतकरी बांधवांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांची खूप डिमांड होती कांदा पिकात अवकाळी पाऊस उघडल्यानंतर पीळ रोग, त्याचबरोबर रोप बसणे आणि मर होणे या संदर्भात आजचा व्हिडिओ देत असताना आपण रानमाळा गावातील, कडूस तालुक्यातील रानमाळा गावातील व्हिडिओ देत असताना आपण ज्या शेतकऱ्याला एक दोन तीन वर्षापासून लागवड करत आहोत, दोन तीन वर्षापासून आपण ज्या शेतकऱ्याला मार्गदर्शन करत आहोत ते शेतकऱ्याची आपण सर्वप्रथम माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, आपलं नाव सांगा,
विक्रम दौलत भुजबळ.
मोठ्याने बोला.
माझे नाव विक्रम दौलत भुजबळ, राहणार रानमळा, तालुका खेड, जिल्हा पुणे.
तालुका, जिल्हा पुणे. तर इथून मागं तुम्ही कोणत्या कोणत्या पिकांमध्ये मार्गदर्शन घेतलं?
इथून मागे टमाटो, अजून काकडी,
कोबी.
कोबी या दोन तीन पिकांना यांच्याकडून मार्ग मार्गदर्शन घेतलेलं आहे.
गेल्या वर्षी कांद्या कांद्यासाठी पण मार्गदर्शन घेतलेलं, बटाट्याला पण घेतलं.
हो, कांद्याचं पण घेतलं होतं गेल्या वर्षी.
बटाट्याचा काय अनुभव आला?
बटाट्याचं रेकॉर्ड ब्रेक झालेलं आहे.
रेकॉर्डवर उत्पादन नाही आलं,
हो, आठ कट्ट्याला आपल्याला दोनशे पिशवी निघालेली आहे.
साधारणतः पंचवीसच्या ॲव्हरेज निघालेला. तर मित्रांनो, तो विषय बाजार राहू द्या. अशा पद्धतीने जर आता पाऊस उघडला, कालच्या दवधुक्याचा प्रा प्रादुर्भाव जास्त होता, तर मित्रांनो कशा पद्धतीने कामकाज केलं गेलं पाहिजे? तीस दिवसाचा असू द्या, पस्तीस दिवसापर्यंतचा रोप असू द्या, हे साधारणतः पन्नास पंचावन्न दिवसाचं मित्रांनो रोप आहे. क्षेत्र तयार नसल्यामुळे थोडा उशीर झाला लागवडीला, काही प्रॉब्लेम नाही. तर मित्रांनो कशा पद्धतीने कामकाज केलं गेलं पाहिजे? तीस पस्तीस दिवसाचं जर रोप असेल तर पीळ रोगाचा प्रादुर्भाव वाटत असेल, स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये आपल्याला फवारणी करत असताना खूप महत्त्वाची फवारणी जी एस पीचं वेस्पा, प्रोपेनाकॉनाक्झोल आणि डायपाकॉनाक्झोल म्हणजे टिल्ट आणि स्कोरचं त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन असलेलं आपल्याला इथं वापर करायचा आहे. वेस्पाचा वापर करायचा आहे साधारणतः सोळा लिटर पंपाला वीस एम एल पर्यंत. वेस्पा नसेल भेटत तर सिजंटाचं गोलिट नावाने एक गोलिट नावाने औषध येतं, ते पण आपल्याला सोळा लिटरला वीस एम एल घ्यायचे. त्याच्यामध्ये सिलिकॉन टॅपसिलचा वापर करायचा आहे साधारणतः तीन गोळ्या. आणि त्याचबरोबर चांगल्या पद्धतीने काळोख येण्यासाठी आपल्याला वरून फवारणीतून कॅरॉनचं ओनिटॉन येतं, ओनिटॉनचा वापर करायचा पन्नास एम एल. अशा पद्धतीने जर कामकाज केलं तर कुठल्याही प्रकारची पीळ रोगाची समस्या तुमच्या प्लॉटमध्ये राहणार नाही. मर मर जास्त प्रमाणात होत असेल तर पाण्यातून किंवा रेनपाईप असेल तर रेनपाईपच्या माध्यमातून, स्प्रिंकलर असेल तर स्प्रिंकलरच्या माध्यमातून आपल्याला याचा वापर करायचा. एलेट घ्यायचे साधारणतः एक साधारणतः तीन ते चार किलोपर्यंतची टाकणी असेल रोपाची तर त्यासाठी आपल्याला एलेट शंभर ग्रॅम आणि एंट्राकॉल शंभर ग्रॅम जमिनीच्या माध्यमातून, पाण्याच्या माध्यमातून सोडून द्यायचे. अशा पद्धतीने जर कामकाज केलं तर मित्रांनो मित्रांनो कुठल्याही प्रकारचा पीळ रोग असेल तुमचा, पुन्हा मर रोग असेल, कुठल्याही प्रकारचे येणार नाही. दव धुकं पडत असेल तर स्प्रिंकलर असेल, रेनपाईप असेल तर सकाळच्या पारी चालू करून एक दहा ते पंधरा मिनिटं भिजून घ्या. अशा पद्धतीने जर कामकाज केलं तर कुठल्याही प्रकारचं आपल्या हाताबाहेर रोप जाणार नाही, याची ग्वाही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दे देतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल नमस्कार. आणि चॅनलला जर प्रथम आले असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.